बघा आमची मळ्यातली विहीर आहे. पाण्याचं खूप प्रॉब्लेम आहे, दिसत नाही विहिरीत, चौकून झाड आहेत त्यामुळं, पण पाणी खूप आटले. अहो सगळं पाणी आटले, पुढं जाऊ नका.
उतरून बघ का दिसत नाही, उतरून बघ ना खाली.
काय कसं उतरायन खाली? मला उतरल्या आणि या गाईन का भारी चौकून झाड आहे ते, एखादा साप बी पासला तर, साप बी पासला तर
उडी मारायची. बरं होईल ना मग, माझं तर काम सोपं होऊन जातं.
हा कस काय कस काय सोपं होईन काम?
हो होईल ना.
तात्या उडी मारा लागलेत ते पाणी बघायला. बघा लोखंडे साहेब नुसतं वाकून बघायला लागलेत. ते त्यांच्या आजीचा आणि आजोबाचा आणि वडिलाचा आणि काय जीव थोडा थोडा व्हायला लागला त्या लोखंडे साहेबासाठी. आणि मला म्हणतात आणि मला म्हणतात उडी मार, मला म्हणतात उडी मार म्हणजे माझं काम आसान होईल. आता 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 मी म्हणलो काय करायला गेलेत काय की,
हम्म.
बघू द्या पिकलंय कशाने खाल्लंय ते अर्ध येन छल्लंय ते, पिकलं नाही का?
ते कर ना दोन चार दिवसांनी.
खरं सांगा मला, दाखवा द्या ना इकडं, बघू द्या ना. ओ इकडे द्या ना, बघू द्या
तुझं तर तोड ना वरून जाऊन.
मामा. द्यायचं सांगा, पिकलेलं असलं तर सांगा की द्यायचं मामा, पिकलेलं आहे.
हम्म.
मला वाटलं एखादं काय सोन्याचा हाडा बिडा सापडा, इतक्या अडचणी शिरून डोंगर त्या ह्या इतक्या अडचणी शिरून डोंगर करून काढा वय. द्या की बेटा अर्ध, एवढं तरी हलकटपणा नाही करावा माणसाने.
आरवीला आणलंय मी, तुला नाही आणलं.
हा
आरवीला.
द्या की थोडंसं,
हम्म.
अर्ध अर्ध. हे बघा रामफळ, मला कमेंटमध्ये नक्की सांगा रामफळ कुणा कुणाला आवडतं ते. मला तर खूप आवडतं रामफळ, पण ह्या लय हलकट माणूस आहेत, देत नाहीत. मी बी वरी चढन
जा वरचे टाक दोन काट.
तेवढे ते ज्वारीचे पोते मध्ये टाकायचे म्हणते दादा, चला बरं तेवढे ज्वारीचे पोते मध्ये टाकू. आव हा मग चला म्हणते मी ह्याला टाकू ना दहा बारा पिशव्या तेवढ्या वरी आई, चला ना उठा ना, उठा की उचलू लागा आमच्या दोघाला उचलून द्या नुसतं, मी दादा नेत होतो. काय शेण द्यायचं खायला आयतं चांगलं चांगलं. हा भाऊजीला पण बोलवा मामा, म्हणजे मग दोघं जण उचलून देतो. बबलू भाऊजीला म्हणले मी, ह्याला नुसतं खाऊ घालूनच पोचलंय, मोठं केलंय कशाला काय माहिती, काम न दाम.
तुला मराठी सांगा का नीट भाषा नीट वापरायची,
काय हा
भाषा नीट वापरायची.
कसली मराठीच आहे, मला इंग्लिश इंग्लिश येत नाही हो. इंग्लिशमध्ये सांगायचं होतं का का हिंदी सांगायचं होतं? खा खा सापाने चाटलेला असं खा खा. मला नाही दिलं तुम्ही, तुम्ही ते खाल्ले की तुम्हाला उलट्या होत असतात. इतका बेकारी माझी नजर, तुम्हाला नजरच लागत असती.
घेतलं का ते रामफळ?
तुमचं नाही रामफळ हे, तुमचं खाल्लेलं होतं. हे खाल्लेलं आहे का इकडून?
हां.
इकडून खाल्लेलं आहे का हे बघा, तुमचं खाल्लेलं होतं अर्ध, ते इळ्याने कापलेलं होतं. एवढं मोठं झाड आहे की इथं, तुमचं रामफळ चोरायची काय गरज आहे? मी तुम्हाला चोरबर दिसले का काय? हा, उलट तुम्ही मला दिलं नाही, एकट्याने खाल्लंय का नाही, तुम्हाला उलट्याच होत्या उलट्याच.
हं.
आणि पुन्हा मीच उचलून दवाखान्यात नेईन मग. सगळं खाल्लेलं वापस येईन, मग कळन कसं असतं ते. लय लागला ते करायला. हे अजिबात खाल्ले बिल्लेलं नाही हे हाय का?
हां, दुसरा असेल मग, बरोबर आहे.
हां, तुम्हाला मी काय इडी बिडी दिसले का? मी उडी मारून काढले वरून.
असं आहे का?
बाहुबली आहे बाहुबली.
बघू पलीकडून, बघू जरा पलीकडच्या साईडने दाखव.
हा हा हा. असं खाली टाकलं पडन ना त्याला, काय हे का काय ते पडे फुटन ना, हाय का नाही मामा? हो, त्यांनी दिलं नाही मला, मी वरी उडी मारून काढले. आपल्या ताकदीचा आपल्या ताकदीचा अंदाज लावायचा अंदाज. बाहुबली बोलते आपको भैया, हमको बाहुबली.
म्हणता येते का?
हिंदी लय भारी येते मला.
म्हणता येते का बाहुबली कशा, बाहुबली कसं
काय बाहुबली असा आता असा पहिलवान कळलं का? अच्छे से बात करना वरना ये रामफल फेंक के मारूंगी, मारने वाली मारूंगी तुम्हारे डोके पे.
म्हणा येणार.
किती भारी हिंदी येते मला, कळालं का? कळलं का?